माळशिरस विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान आमदार राम सातपुते यांचा पराभव झाला. मात्र त्यांना मिळालेली प्रचंड मते आणि एवढी मोठी ताकद असताना उत्तम जानकर यांचा झालेला 12,265 मतांचा विजय याचा विचार आता मोहिते पाटलांनी करणे गरजेचे आहे. पाठीमागील वेळेस अवघ्या 2300 मतांनी राम सातपुते विजयी झाले होते. विशेष म्हणजे त्यावेळी मोहिते पाटील सातपुते यांच्या भाजपसोबत होते. यावेळी उत्तम जानकर यांना भाजपकडून ऑफर असताना देखील त्यांनी शरद पवारांची तुतारी घेऊन मोहिते पाटलांसोबत राहणे पसंत केले. या निवडणुकीत राम सातपुते यांना तब्बल 1,08,057 मते मिळाली. उत्तम जानकर यांना 1,03,322 मते मिळाली. उत्तम जानकर हे 12,265 मतांनी विजयी झाले आहेत. विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.